उन्हाळ्यात मी भोपळ्याने एकदम चमचमीत आणि मस्त झणझणीत दशम्या या थापडीसन बनाडलेत मी एकदम सोपा पद्धतमा आणि त्यांनासोबतच मस्त हिरवी मिरचीना ठेचा गावरानी पद्धतमा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. कसा शेत सगळ्या मजा माना. तर आज बनायला मी भोपळ्याने थापडीसन दशम्या, एकदम भारी दशम्या आपल्याला बनणार आहेत. तर मी आठ लिहिलेले दीड भोपळा, त्याला मस्त धुई काढलेले आहे. वरलं वरलं जे काळं काळं आहे ते पण मी सुरीगे कापीसन काढली सू आणि याले किशी लिसू. त्यांसाठी लिहिले मी एक टोमॅटो, परत आठे लसूण लसूण टमॅटो जिरं मस्त मिक्सरमध्ये लिसू मी आणि त्यांसोबतच मस्त गरमागरम खुडा आपला खानदेशी पद्धतमा. मिरच्या मी आठे गॅसवरच भुजलेले आहेत आणि लसूण लेलेत. बस लसूण मिरची लसूण आणि फक्त नमक टाकसू मी खुडामा, तरी पण आपला खुडा एकदम भारी एकदम चविष्ट बनी. चला मग देखत राहा म्हणावली रेसीपी मी कशी भोपळ्या दशम्या करून अशा. पण पहिले दशमीना मस्त मसाला करेल होत, त्यांना लिहिलेत मी लसूण, लगेचच त्यांना टाकस मी आते एक चमची जिरं, ते पण मिक्सरमध्ये दिलं होतं आपण जिराला पण एक ते दीड चमची जिरं, लगेचच एक चमची हळद, परत दोन चमचा चटणी, कारण की मिरची मी टाकी राहणार नाही, कारण की चटणी नाही करणे येतात त्यांच्यासोबत आपले खुडा खाणं आहे त्या चटणीच टाकायला पाहिजे. आणि लगेचच धन्यासनं पावडर एक चमची. पहिले आपण एवढं दैलूत मग मी टोमॅटो दैसू. चला मग भेटूत दळानंतर. हा उईगे म्हणावाला पराठासना मसाला रेडी. आता मी भोपळा किशिलेस. भोपळा म्हणावाला किसा घ्या आता मग फक्त दोन पीठ टाकावे मी, मला कळण्यान पीठ बाजरीन पीठ पराठास मागायला बिलकुल आवडत नाही, का बरं काय माहिती मला त्यांनी चवच आवडत नाही. फक्त गहून पीठ आणि बेसन पीठ टाकस मी तेनमा. एक चमचा बे एक चमचा गहून पीठ, तसंच मी एनमा टाक एक चमचा बेसन पीठ. आता तेनमा टाकूत आपण चवीपुरता नमक.
नमक टाकल्यानंतर आपण जो मसाला केला होता ना तो ॲड कर देऊ. इथले भारी चव येस ना दशमीसले. भोपळा जसा इम्पॉर्टंट रास ना शरीरले, म्हणजे जसा महत्त्वाना रास ना तसंच दशम्या पण शरीरले खूपच महत्त्वाना राहतीस. कोणले कोणले रस जर नाही आवडस भोपळाना तर तुम्ही दशम्या करीस नाही दोन दिन ना तीन दिन नाडी खाऊ शकतस. तर मी आता येले भिजिलेस मस्त. ले ना ह्या ज्या दशम्या आहेत त्या थापडीसन करणं आहेत, त्यामुळे मी अहो जो गोळा आहे ना थोडासा पातळ भिजस. पीठ होई जास्त, परत पडी छोटी, पण काही हरकत नाही, करलो जाते आपण ॲडजस्ट. हा गोडा होई म्हणा भिजीसन रेडी. येले मी पातळच भिजा कारण की मला दशम्या या थापडणे आहेत. आता चला तवा ठेवस मी गरम करायला आणि तुमले थापडीसन देखाडस मी दशम्या. तर मी आठलेलं एक रुमाल आणि त्यानावर गोळा, पहिले एक रुमालवर पाणी टाकी दिलं आणि त्यानावर एक गोळा लिसनी मस्त थापडीलेस दशमीले. हे अशा दशम्या ना इथल्या भारी लागतीस ना, खूप खूप चविष्ट लागतीस एकदम. माणूस दोन ना जागावर तीन खास, लाटापेक्षा लाटेल तरी थोडाफार घसामा अटकतीस, पण या दशम्या एकदम स्वादिष्ट लागतीस. तर मी यसले आता ना बारीक थापडीलेस. इले मी आता बारीक थापडी दी मणिवाले जो पराठा आहे ना थालीपीठ तो या रेडी. आठी मी तावा होता पडायला ठेवला. आता येनावर दशमी टाकलेलो होता आपण. जडे कोरडं रुमाल राहील असं तरी असं चिटकेल लागत वीज असते, मग रुमाल पूर्ण ओला करा आणि आता टाकस मी आवते बहुते तेल. गॅसचा जो फ्लेम आहे ना तो मिडियमच राहू देवा ना. एकदम भारी कुरकुरीत पराठा आहे. तस मनकडे साईडला टाकाय तावावर तुम्ही मध्यभागी व्यवस्थित टाका ना, कारण की चटका लागाल बिजू घाबरस कोय कोय. तर तुम्हाला काही बी जर अशी गलती होईनी तर येईल लगेच लगेच उलत नाही काही काढीच नाही साईडला आणणार नाही, कारण की मग त्यांना दशमी मोडू शकस. पहिले तिले दोन तीन मिनटं शेकावू देवानी आणि तरच मध्यभागी लेवानी. तिले दोन तीन मिनटं होई घेत आपला आला. अजून पण पूर्ण शिजेल नाही ते. पराठाना जो खाल्ला भाग आहे तो मस्त शेकाय घ्या. आता याला उलटाई देऊ. कितला भारी येईल आपला पराठा देखा तुम्ही. तर दोन्ही साईड या पराठाना मस्त शेकाय घ्या. आता याला मी काढीलेस आणि अशाच प्रकारे सगळ्या दशम्या या करीलेस भोपळाने. मस्त पैकी गरम गरम दशमी रेडी. या मग खावाले. आणि ठेचा पण देखाडसू मी तुमले सगळ्या दशम्या होई घ्यात का म्हणे आल्या. पराठा आहे तो बरोबर मध्यभागी टाका मी आणि ते बोलते टाकले तर तेल. दुसरा पराठा पण म्हणा होई रेडी.
आता म्हणे दशम्या तर व्हईग्यात रेडी. आता आपण करू ठेचा. ठेचाले पण आपण ठेची लेऊत. कोणी कोणी काय करस, मिक्सरमा करी लेस, तर ती चव बिलकुल देत नाही. तर मी आठी पहिले लसूण ठेची लेस. ठेचाले जोपर्यंत ठेचतं नाहीत ना तोपर्यंत ठेचानी जी असली चव आहे ना ती येतच नाही. मी याडे एक पातेली लिहिले, कारण मनकडे ना मोठा खलबत्ता मुसई नाही आहे, त्यामुळे मी पातेली मस्त ठेचा करस. पहिले लसूण मस्त ठेची लूत. लसूण म्हणा गॅट ठेचाई लसूण ठेचाले ना थोडा कष्ट वस, पण ठेचा आपला एकदम बेस्ट आहे. आता लगेचच टाकस मी मिरच्या. मिरच्या ठेचाल तर तवच ठेचत तीस मिरच्या. मिरच्या थोड्याशा आदर वदर म्हणायला कुठाई घ्या, मग टाकस माझ्या चवीपुरता नमक. मिरच्या आहेत ना एकदम थंड विसनच कुटाणा, नाही तर मग काय विजस माहिती का, ठेचा आपला एकदम पातळ आहेस, कारण की त्याला घाम येस ना, त्यामुळे तो एकदम पातळ आहेस. त्यांना टाका मी आता चवीपुरता नमक. होई ठेचा कुटीसन रेडी. जेन भाभी मोठा खलबत्ता होणार नाही ना तो असा जुगाड करू शकस, जेसले टे जेसले कुटीसन खावायला आवडस त्याच्यासाठी, आणि जे शॉर्टकट मिक्सरमा करते त्याच्यासाठी तर मग काही पर्यायच नाही आहे. तर या म्हणावाला पराठा पण होई सगळ्या रेडी आणि ठेचा पण होई गया. चला मग तुम्हाला जर अशाच मला रेसिपी आवडतात तर मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.